नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी आपण पाहत आहोत की लाडक्या बहिणींना आजच पैसे येणार आहेत. महिला व बाल कल्याण या विभागाकडून माहिती मिळालेली आहे आपल्याला. 3500 कोटी हे मंजूर झालेले आहेत आणि आजपासून म्हणजे आज 24 डिसेंबर आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. सकाळपासून वाटप आता सुरू झालेलं आहे. लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. पहा कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या बँकेत हे सर्वप्रथम पैसे वाटप सुरू होणार आहे, पोस्टात कुठल्या पैसे येणार आहेत का किंवा कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे येणार आहेत. तुम्हाला पण वाटत असेल की आपल्याला पण आज पैसे यावे, तर ते काम कोणतं आहे, ते जे करायचं आहे तेही तुम्हाला मी सांगणार आहे. सरसकट वाटप होणार आहे का, कारण आज पहिल्या टप्प्याचं वाटप तिथं होणार आहे. आपल्याला ही माहिती बघा ABP माझा या चॅनलकडून भेटलेली आहे. लाडकी बहिणींना आजपासून डिसेंबरचा हप्ता हे स्वतः तुम्ही बघू शकता ABP माझा या चॅनल आपल्याला माहिती दिलेली आहे. 24 डिसेंबर 2024 लाडक्या बहिणींना आजपासून डिसेंबरचा हप्ता हा मिळणार आहे. म्हणजे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आज 1500 रुपये तिथं पडणार आहेत. लाडक्या बहिणींचा आता राहिलेले जे पैसे आहेत त्यासोबतच ते आत्ता डिसेंबरचा हप्तासुद्धा येणार आहे. तर सर्वप्रथम सर्व लाडक्या बहिणींचं अभिनंदन, कारण आपली जी अखेर जी प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा संपलेली आहे आणि आजपासून आपल्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे. परंतु लक्षात घ्यायचं आहे, हे पैसे मी तुम्हाला आधीही सांगितलं होतं की टप्प्याटप्प्यानं वाटप सुरू आहे. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही पाहत असाल तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की काय करायचं आहे काय नाही. आणि मी जसं सांगितलं होतं की 23, 24, 25, 26 असे 3 ते 4 दिवस हे टप्पा वाटप सुरू राहणार, तसंच झालेलं आहे. आजपासून वाटप हे सुरू झालेलं आहे. तर तुम्हाला पण वाटत असेल की आपल्याला पण आज पैसे मिळायला हवे, तर तुम्हाला काही महत्त्वाची कामं हे करायचे आहेत, कोणत्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, कोणत्या जिल्ह्यांमध्ये हे वाटप सुरू होणार आहे तेही तुम्हाला मी सांगणार आहे. कारण सगळ्यात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी तुम्हाला मी दिलेली आहे ती म्हणजे लाडक्या बहिणींना आज खात्यात पैसे हे जमा होणार आहेत, सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, ही माहिती स्वतः महिला व बालकल्याण या विभागानं ABP माझापर्यंत दिली होती, त्यांनी आपण त्यांच्याकडूनच घेतलेली आहे. लक्षात घ्या, 3500 कोटी हे मंजूर झालेले आहेत. पहा कोणत्या जिल्ह्यात आणि बँकेत पैसे येणार हे सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. आता लाडक्या बहिणींना त्यांची जी काही प्रतीक्षा आहे ती संपलेली आहे. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांनी त्यांचं वचन हे पूर्ण केलेलं आहे. आता लाडक्या बहिणींना पुढचा जो हप्ता आहे, डिसेंबरचा जो 6वा हप्ता आहे तो आजपासून वाटप सुरू होणार आहे. परंतु याच्यामध्ये 3 महत्त्वाची कामं तुम्हाला करणं अतिशय महत्त्वाचं आहे, नाहीतर प्रॉब्लेम काय होणार आहे मी तुम्हाला सांगतो. शेजारच्याला पैसे येतील, आज सगळ्यांना पैसे येतील, परंतु तुम्हाला पैसे तिथं येणार नाहीत. जर तुम्हाला पण वाटत असेल की आपलंसुद्धा नाव पहिल्या टप्प्यात असायला हवं, तर लक्षात घ्या, तुम्हालासुद्धा हे महत्त्वाचे कामं करणं गरजेचं आहे. अखेर आपली जी प्रतीक्षा आहे संपलेली आहे. एक महिन्यानंतर आपण वाट बघितली आहे, एक महिना वाट बघितली, कारण हे जे पैसे आहेत ते गेल्या 24 नोव्हेंबरलाच येणं अनिवार्य होतं. स्वतः त्यांनी सांगितलं होतं की आम्ही डिसेंबरचा हप्ता नोव्हेंबरमध्ये देऊ, परंतु ठीक आहे, उशीर झाला, परंतु शेवटी हा हप्ता आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तर आजपासून लाडक्या बहिणींना तिथं पैसे वाटपाचा कार्यक्रम हा सुरू झालेला आहे, कारण 3500 कोटी हे मंजूर झालेले आहेत आणि हे पैसे बँकेकडे पाठवण्यात येणार आहेत. आज सकाळपासून वाटप सुरू होणार आहे. 12च्या पुढं तुम्हाला आज वाटप झालेलं तिथं पाहायला मिळणार आहे. हळूहळू वाटप हे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जाणार आहे. आता त्या कोणत्या लाडक्या बहिणी असणार आहेत, काय असणार आहेत, मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. तुम्हाला पण कोणत्या गोष्टी करावयाच्या आहेत त्याही सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. लक्षात घ्या, सगळ्यात प्रथम आपल्याला जे काही महत्त्वाचे आहे ते म्हणजे बँक संदर्भात तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतो, जेणेकरून तुमचंसुद्धा नाव पहिल्या टप्प्यात असणार आहे, पहिल्या यादीमध्ये असणार आहे. कारण काही प्रामुख्यानं काही बँका आहेत, त्या बँकेत पहिल्यांदा पैसे पाठवले जातील, नंतर पोस्टात, आणि काही प्रामुख्यानं जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातसुद्धा पैसे पाठवले जाणार आहेत. बघा आता कोणते असणार आहे ते आपण तुम्हाला बघत सांगणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला हे तीन काम महत्त्वाचे करणं गरजेचं आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहावा एवढीच नम्र विनंती, कारण लक्षात घ्या, आपण सगळ्यात आधी माहिती यूट्यूब चॅनलवरती देत असतो, त्यामुळं अशा महत्त्वाच्या आणि कामाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करून ठेवा, कारण सबस्क्राईब तुम्ही करत नाही आणि मग तुमच्यापर्यंत अशी महत्त्वाची आणि खरी माहिती पोहोचत नाही. त्यामुळे चॅनलला पटकन आधी सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या लाडक्या बहिणींसोबत शेअर करा, कारण सगळ्या लाडक्या बहिणी त्याच प्रतीक्षेत आहेत की किती दिवस पैसे येणार येणार येणार. शेवटी तो दिवस उजाडलेला आहे. 24 डिसेंबर 2024 या दिवशीपासून आज जो काही डिसेंबरचा हप्ता आहे तो वितरित होणार आहे. तर लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आपण दिलेली आहे. तर बघा, आज तुम्हाला तुमच्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेल्याचा मेसेजसुद्धा, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेला मेसेजसुद्धा येणार आहे. पोस्टात असू द्या किंवा बँकेत असू द्या, ते तुम्हाला मिळणार आहे. परंतु आज तुम्हाला पोस्टातसुद्धा जायचं आहे किंवा बँकेतसुद्धा जाऊन पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे बघा, लाडकी बहीण योजनेची जी वेबसाईट आहे त्याच्यावर जर आपण जर गेलो तर पेमेंट कॅन्सल होण्याचे प्रामुख्याने दोन महत्त्वाचे कारण आहेत. पहिलं म्हणजे आधार त्यांचं सीडिंग नसणं आणि दुसरं म्हणजे तुमचं अकाउंट ब्लॉक असणं, बँक अकाउंट ब्लॉक असणं, आणि तिसरं म्हणजे तुमचं आधार कार्ड DBT नसणे, DBT enabled नसणं. लक्षात घ्या, ह्या तीन महत्त्वाची कारणं आहेत. पहिलं तर तुम्हाला आज बँकेत जायचं आहे आणि तुमचं जे आधार कार्ड आहे ते मॅप आहे की नाही हे लक्षात घ्या. तुमचं आधार कार्ड मॅपिंग करून घ्यायचं आहे आणि ऑनलाईन चेक करायचं आहे की आपलं आधार कार्ड मॅपिंग ॲक्टिव्ह दिसत आहे का, आणि ॲक्टिव्ह दिसत असेल तर ते कोणत्या बँकेला दिसत आहे हे सुद्धा बघणं खूप गरजेचं आहे. कारण आपल्याकडं एकापेक्षा जास्त बँका असतात आणि आपण काय म्हणतो की हो आमच्याकडं सगळीकडेच आधार कार्ड लिंक आहे, परंतु ॲक्टिव्ह हे कुठल्या तरी एकाच बँकेला असतं, त्यामुळे हे सुद्धा बघणं खूप गरजेचं आहे. ते आधार सीडिंग स्टेटस कसं चेक करायचं त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तो जाऊन बघू शकता.
आधार सीडिंग स्टेटस किंवा आधार लिंक केलेला आहे की नाही हे कसं चेक करायचं त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आपण टाकलेला आहे, तो सुद्धा जाऊन बघू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं काम हे तुम्ही 3 काम केल्यानंतर तुम्हाला बँकेतनं आज ते सगळं कामं करायचे आहेत. ते केल्यानंतर तुम्हाला ते सगळं डिटेल माहिती भरून तुम्हाला 1 ते 2 दिवसात तुमचं जे काही नसेल आधार कार्ड लिंक नसेल तर आज किंवा उद्यामध्ये लिंक होऊन जाईल. जर तुम्हाला फास्ट काम करायचं असेल तर तुम्हाला पोस्टात जाऊन एका दिवसात आधार लिंकसुद्धा होतं, तर तिथंसुद्धा जाऊन तुम्ही करू शकता. तर लक्षात घ्या, प्रामुख्यानं आज सगळ्या लाडक्या बहिणींना पैसे वाटपाचा कार्यक्रम हा सुरू झालेला आहे. स्वतः आता देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांनी स्वतः माहिती दिलेली आहे. आता महिला व बालविकास जे कल्याण आहे त्यांच्याकडून सुद्धा ही माहिती आपल्याला आलेली आहे. पोस्टात सुद्धा आज पैसे पडणार आहेत. लक्षात घ्या, ज्या कोणत्या बँक असतील तुमच्या लक्षात घ्या, HDFC असेल, ICICI असेल, SBI असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, बँक ऑफ इंडिया असेल किंवा ॲक्सिस बँक असेल, या सगळ्या बँकांमध्ये आजपासून पैसे वाटपाचा कार्यक्रम सुरू होणार आहे. पहिला टप्पा हा वाटपाचा आजपासून सुरू होणार आहे. आता पहिल्या टप्प्यात भरपूर अशा लाडक्या बहिणींचा समावेश असणार आहे. लक्षात घ्या, त्याच्यामध्ये काही प्रामुख्यानं जिल्हेसुद्धा असणार आहेत. जिल्ह्यांची जर आपण बघितलं संख्या तर आपल्याकडे भरपूर असे सगळ्या सरसकट वाटप हे सुरू होणार आहे. तर सरसकट हे वाटप प्रत्येक जिल्ह्यामध्ये थोडं थोडं वाटप हे सगळीकडे होणार आहे, कारण काही महत्त्वाचे जिल्हेच घेऊन तिथं चालणार नाही, कारण सरसकट वाटप हे केले जाणार आहे. प्रामुख्यानं सगळ्या लाडक्या बहिणींना आज वाटप होणार आहे. पूर्ण महाराष्ट्रभर आज वाटप आपल्याला पाहायला मिळणार आहे. हळूहळू हे वाटप हे सगळीकडे होऊ शकतं आणि पहिल्या टप्प्यात हळूहळू पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा असे 3 ते 4 टप्पे मिळून आपल्या लाडक्या बहिणींना डिसेंबरचा जो 6वा हप्ता आहे तो वितरित करण्याचा काम आजपासून महिला व बालविकास यांनी घेतलेला आहे. तर सगळ्या लाडक्या बहिणींचं अभिनंदन, कारण आजपासून तुम्हाला तुमचा 6वा हप्ता, डिसेंबरचा 6वा हप्ता लाडकी बहीण योजनेचा हा मिळणार आहे. तर सगळ्यांचं अभिनंदन आणि तुमची अखेर प्रतीक्षा संपलेली आहे आणि आता सगळ्या लाडक्या बहिणींना तुमच्या लवकरच आज अकाउंटमध्ये पैसे पडणार आहेत. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.